नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज रात्री चालू झालेली आहे आणि अशा नवरात्रीमध्ये आपले उपवास असतात, तर ह्या उपवासात आपण आता वेगळं काहीतरी ट्राय करणार आहोत. तर त्यासाठी आपण काय करणार आहोत, तर आज आपण बनवणार आहोत वरई किंवा भगर. याच्यापासून आज आपण डोसे तयार करूया, छान चविष्ट असे आणि अगदी झटपट होणारे. चला तर मग पाहूया ही रेसिपी कशी करायची ते.
सर्वात आधी आपण आता डोशांसाठी लागणारं जे बॅटर आहे ते तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी एवढी भगर घेतलेली आहे आणि तीच सेम वाटी वन फोर्थ मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता आपण हे दोघेही आपण रात्रभर पाण्यात भिजवून ठेवणार आहोत. भगर ही थोड्या मोठ्या भांड्यात टाकायची आहे, जेणेकरून ती मोकळी मोकळी छान भिजली पाहिजे. चला तर आता आपण यांना रात्री भिजत घालूया आणि सकाळी बघूया. तुम्ही पाहू शकता आता माझी भगर कशी दिसतीये. मी रात्रभर हिला छान भिजत घातली होती आणि शेंगदाणे मी रात्रभर भिजत घातलेले होते. आता आपण हे ह्याच्यातलं दोघांमधलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये हे छान बारीक करून घ्यायचं आहे. आता शेंगदाणे मी मिक्सरमध्ये टाकते. नंतर आपण जी भगर भिजत घातली होती ती टाकून घ्यायची आपल्याला. आता आपण हे बारीक करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे मी आपण जेव्हा हे बॅटर तयार करत असतो तेव्हाच आपण त्याच्यामध्ये एक पोहे खायचा चमचा एवढं जिरं टाकून घ्यायचं आहे आणि इथे मी चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, त्या टाकून घ्यायच्या. त्याच्यामुळे आपल्या बॅटरला छान टेस्ट येते. चला आता आपण हे बारीक करून घेऊया. आता माझं बॅटर रेडी झालेलं आहे, मी ते एका भांड्यात काढून घेते आहे. आता हे आप आम्ही बॅटर एका भांड्यात काढून घेतलं आणि त्याच्यात एक वाटी पाणी टाकून घेतलं आहे. एवढी कन्सिस्टन्सी आपल्याला आपल्या बॅटरची ठेवायची आहे. आणि त्याचबरोबर मी याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपण याला लागणारी चटणी कशी करायची ते पाहूया. सर्वात आधी आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे.
मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले, ते आपण छान भाजून घ्यायचे. आता आपले शेंगदाणे छान भाजून झाले, आपण ते काढून घेणार आहे. नंतर मी इथे सहा ते सात मिरच्या घेतल्या हिरव्या, त्याही आपल्याला छान भाजून घ्यायच्या आहे. आता मी मिक्सर घेतलं आहे, त्याच्यात आपण जे शेंगदाणे आणि मिरच्या भाजून घेतल्या आहे ते टाकून घ्यायचे आहे आणि याच्यात थोडं अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. नंतर आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. आता उपवासाला कोथिंबीर चालत नाही म्हणून मी याच्यात कोथिंबीर घालत नाही आहे. आता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता बारीक करताना मी त्याच्यात थोडं पाणी टाकलं होतं. अशी आपली चटणी रेडी झालेली आहे. आता आता आपण तिला एका भांड्यात काढून घेऊया. आता ही चटणी आपण एक चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. चला आता डोसे कसे बनवायचे ते पाहू. आता मी इथे पॅन घेतला आहे. पॅन पॅनला छान सर्व साईडने तेल लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला हीट होऊ द्यायचं आहे आणि मग आपण याच्यावर बॅटर टाकणार आहे. आता आपला पॅन छान गरम झालेला आहे. आता आपण त्याच्यावर बॅटर टाकून घ्यायचं आहे. असं सर्व साईडने मी बॅटर छान टाकून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावर थोडं किंचित तेल टाकून घ्यायचं आहे. थोडंसं टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं आहे. आणि जर जेव्हा आपला पारा डोसा होईल तेव्हा हे ऑटोमॅटिक वर यायला लागतो, तुम्ही पाहू शकता. आता आपला डोसा छान सर्व साईडने असा वरती येतोय, म्हणजे हा थोडा थोडा निघायला सुरुवात झाली. आता आपण त्याला काढून घेऊया. खूप इझिली निघतो हा डोसा, तुम्ही पाहू शकता. किती छान त्याला जाळी पडलेली आहे.
आपला डोसा दोघी साईडने छान crispy झाला की हा रेडी झाला आहे. सर्व तुम्ही पाहू शकता आता आपला इथे छान डोसा आणि चटणी रेडी झालेली आहे. शकता आता आपला डोसा आणि चटणी छान रेडी झालेली आहे. अतिशय कुरकुरीत असे होतात हे डोसे. तुम्हीही ह्या उपासाला नवरात्रीमध्ये नक्की ट्राय करा हे, आणि कधीही आपण हे नाश्त्यालाही बनवू शकतो, अगदी झटपट होतात. तर नक्की ट्राय करा ही झटपट होणारी आणि चविष्ट लागणारी रेसिपी. ल जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you all.